मुलगा आपल्या जातीतला नाहीये, त्यामुळे त्याच्याशी लग्न करायचं नाहीस, असं एक बाप आपल्या पोरीला बजावून सांगतो. कुटुंबाच्या विरोधात जाऊन लग्न करणं तिला देखील मान्य नव्हतं, त्यामुळेच की काय ती देखील घरचे म्हणतील त्या मुलासोबत लग्न करण्यासाठी तयारी दाखवते. 1.5-2 वर्षांचं प्रेम विसरण्याची मनाची तयारी करते. मात्र लग्न व्हायच्या आधी 15 दिवस बॉयफ्रेंडला शेवटचं भेटायचं म्हणून जाते आणि त्याच्याच रूमवर त्याच्या अंथरुणावर तिचा मृतदेह सापडतो. तर दुसऱ्या बाजूला एका रेल्वे रुळाच्या पटरीवर तिच्या बॉयफ्रेंडचा देखील मृतदेह सापडतो. घरात लग्नाची जोरदार तयारी सुरू असताना लग्नाच्या अवघे 2 आठवड्याआधी जिचं लग्न आहे तिचीच हत्या करण्यात येते. पुण्यातल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या मुलीचं हे हत्याकांड कसं उघडकीला आलं आणि नेमकं काय घडलं हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, हे संपूर्ण प्रकरण पुण्यातल्या संगमवाडी परिसरामध्ये घडलंय. संगमवाडीमध्ये राहणारा गणेश काळे नावाचा एक तरुण जो रुबी हॉल क्लिनिकमध्ये लॅब टेक्निशियन म्हणून काम करत होता. गेल्या 2 वर्ष तो पुण्यामधल्या संगमवाडी भागात एका भाड्याच्या रूममध्ये राहत होता. घर मालकांनी सांगितल्याप्रमाणे हा मुलगा अतिशय सोज्वळ वाटायचा. रुबी हॉल क्लिनिकमध्ये काम करत असतानाच गणेश दिव्या निघोट नावाच्या मुलीच्या प्रेमात पडला. दिव्या देखील याच रुबी हॉलमध्ये नर्स असल्याची माहिती मिळते. दिव्या ही पुण्यातल्या एका पोलीस कर्मचाऱ्यांची मुलगी होती. दिव्या आणि गणेश गेल्या 1.5-2 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. गणेशनं दिव्याला लग्नासाठी प्रपोज केलं असल्याचं देखील दिव्यानं घरच्यांना सांगितलं होतं. मात्र हा आपल्या समाजातला नाही असं म्हणत दिव्याच्या वडिलांनीच म्हणजेच संतोष निघोट यांनी त्यांच्या या नात्याला विरोध केला होता. या रिजेक्शनमुळे गणेश देखील कुठेतरी दुखावला गेला होता. हे सगळं प्रेम विसरणं वगैरे या दोघांना शक्य नव्हतं. मात्र घरचे इतका विरोध करत होते की या सगळ्यानंतर आता लग्न होणं तर शक्यच नव्हतं. त्यामुळे एकत्र बसून हॅप्पी एंडिंग करायचं आणि त्यानंतर दोघांनीही आपापल्या मार्गे निघायचं असं दोघांचं ठरलं होतं. ठरल्याप्रमाणे दिव्या पुण्यातल्या संगमवाडीमध्ये गणेश काळेच्या रूमवर त्याला भेटायला गेली. मी कामाला जाते आणि कामावरून सुटल्यावर मी मैत्रिणींसोबत पिक्चरला जाणार आहे, त्यामुळे मला घरी यायला थोडासा उशीर होईल असं तिनं तिच्या लहान बहिणीला सांगितलं. दिव्या गणेशच्या रूमवर गेली खरी, मात्र या ठिकाणी दोघांमध्ये कदाचित काहीतरी वाद झाला आणि हा वाद इतका टोकाला गेला की यामध्ये गणेशनं दिव्याची हत्या केली. दुसऱ्या बाजूला दिव्या रात्री 9 वाजले तरी घरी आली नाही, त्यामुळे तिच्या घरच्यांना तिला सतत कॉल केले, मात्र तिचा फोन बंद येत होता. त्यामुळे त्यांनी तिच्या मैत्रिणीला कॉल केला. तर तिच्या मैत्रिणीने सांगितलं की मी आजारी असल्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून घरीच आहे आणि आमच्या दोघींची भेटच झालेली नाही. त्यानंतर दिव्याच्या वडिलांनी लॅबमध्ये फोन केला. त्यानंतर त्यांना समजलं की दिव्या हाफ डे घेऊन 11 वाजताच हॉस्पिटलमधून बाहेर पडली आहे. हे ऐकल्यावर मात्र दिव्याच्या घरच्यांना वेगळा संशय आला आणि मग त्यांनी पोलिसांच्या मदतीनं शोधाशोध सुरू केली. दुसऱ्या दिवशी सकाळी दिव्याच्या वडिलांनी मिसिंग कंप्लेंट नोंदवली. गणेशबद्दल त्यांना आधीच कल्पना असल्यामुळे त्यांनी गणेशचा शोध सुरू केला. शोध सुरू असताना सकाळी त्यांना गणेश काळेच्या एका मित्राचा फोन आला की तुम्ही ज्याला शोधत आहात त्याचा मृतदेह तळेगावच्या रेल्वे स्टेशनवरती आढळलाय.
त्यानंतर दिव्याच्या वडिलांना अजूनच काळजी वाटू लागली. त्यांनी पोलिसांच्या मदतीनं गणेशचा ॲड्रेस शोधून काढला आणि ते त्याच्या रूमवर पोहोचले. पोलिसांनी गणेशच्या रूमचा दरवाजा तोडला आणि लॉक तोडून ते आत गेले तर गणेशच्या रूममध्ये त्याच्या बेडवर दिव्याचा मृतदेह आढळला. दिव्याच्या नाकावरती, गालावरती आणि शरीरावर मारहाणीच्या खुणा असल्याचं दिव्याचे वडील संतोष निघोट यांनी सांगितलं. माझ्या मुलीच्या लग्नाला गणेशचा विरोध असल्यामुळं गणेशनं माझ्या मुलीला संपवलंय असा आरोप करत दिव्याच्या वडिलांनी पोलिसांमध्ये तक्रार केली. पोस्टमार्टमच्या रिपोर्टनुसार दिव्याच्या चेहऱ्यावर स्मॉदरिंगचे डाग आढळलेत. जेव्हा एखाद्याचा सफोकेशनमुळे मृत्यू होतो किंवा त्याच्या तोंडावरती एखादी उशी दाबून त्या व्यक्तीला मारण्याचा प्रयत्न होतो किंवा त्या व्यक्तीला त्या पद्धतीनं मारलं जातं त्यावेळेस स्मॉदरिंगचे डाग उमटतात आणि हे डाग दिव्याच्या चेहऱ्यावर असल्याचा स्पष्ट उल्लेख तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये केलाय. त्यामुळं गणेश काळे यानंच दिव्याची हत्या करून त्यानंतर स्वतःलाही संपवलं असल्याचं या रिपोर्टमधून समोर येतंय आणि पोलिसांचा तपास देखील याच दिशेनं सुरू आहे. दिव्याचं लग्न 13 डिसेंबरला होणार होतं. घरात लग्नाची तयारी देखील सुरू होती. मात्र लग्न 2 आठवड्यांवर आलेलं असताना आपल्याच गर्लफ्रेंडला संपवण्याची विकृती एखाद्यामध्ये कशी निर्माण होते? आता या सगळ्यात दिव्या या लग्नासाठी खरंच तयार होती का? तिला नेमकं काय म्हणायचं होतं हे तिचं म्हणणं तिच्यासोबतच गेलं. असं म्हटलं जायचं की ज्या व्यक्तीवर आपलं प्रेम आहे त्या व्यक्तीला आनंदात बघणं हे देखील प्रेम निभावणं असतं. मात्र माझी झाली नाहीस तर दुसऱ्या कुणाचीच होऊन देणार नाही या विकृतीकडे लोक का वळतायत याचं उत्तर त्यांनाच ठाऊक. मंडळी, जातीयवादातून बॉयफ्रेंडनं गर्लफ्रेंडला संपवलं, घरच्यांच्या विरोधामुळे मुलीनं स्वतःला संपवलं, मुलीच्या घरच्यांना तिच्या बॉयफ्रेंडला संपवलं, अशा अनेक प्रकारच्या केसेस सध्या खूप जास्त चर्चेत आहेत. पण या सगळ्यातून मला वाटतं समाजापेक्षाही जास्त पालकांनी आणि मुलांनी शहाणं होणं गरजेचं आहे. आपल्या मुलांच्या आनंदापेक्षा पालकांना समाज आणि जात का महत्त्वाची वाटते आणि मुलांना आपल्या आईवडिलांपेक्षा 2-4 वर्षांपूर्वी आयुष्यात आलेलं विकृत आणि हिंसक विचारांची व्यक्ती का महत्त्वाची वाटते? या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.